पाठाचं नाव आहे वासाची किंमत. कुंदापूर जवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातली भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची आणि अधूनमधून बाजारात चक्कर मारायची. भजी आणि भेळ खाणे हे तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला आणि म्हणाला, ए मुली, चल पैसे काढ. शिवानी म्हणाली, कसले पैसे? मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. हो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. शिवानी म्हणाली, काय माणूस आहे हा? त्यातलं कोणतरी एक म्हणालं, नेहमी असोच काहीतरी विचित्र वागतो, वासाचे पैसे खुळाच दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते, असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबांकडे निघाली. आई ग आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. का ग, काय झालं, कशाला पाहिजे? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ खुळखळ खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. शिवानी म्हणाली, मिळाले पैसे? तो हलवाई म्हणाला, कसले पैसे, कुठं मिळाले? शिवानी म्हणाली, अहो तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास ना, मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही? बरोबर, असं गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. धन्यवाद.